Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
रायगड जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापन फक्त नावापुरतेच. जे.एम.म्हात्रे कंपनीवर शासनाकडून कारवाई होणार का? घोणसे ग्रामस्थांचा सवाल. रायगड जिल्ह्यात नुकतेच अवकाळी पावसाचे आगमन झाले असून सर्वत्र ढगाळ वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. पावसाला सुरुवात होणार त्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी आपत्ती व्यवस्थापनाच्या कामांना वेग आला आहे. मात्र वर्षभर या आपत्तीग्रस्त भागांमध्ये काहीही घडले तरीही त्याबाबत आपत्ती व्यवस्थापन समितीला काही देणं घेणं नसतं. मात्र पाऊस जवळ आला की आपत्ती व्यवस्थापन समिती आणि जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार यांना समाजाबाबत सहानुभूती निर्माण होते आणि मग आपत्तीग्रस्त भागांमधील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचविण्याच्या कामांना सुरुवात होते. मात्र वर्षभर अशा आपत्तीग्रस्त भागांमध्ये इतर काही अवैध गोष्टी घडत असताना मात्र ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करून देखील तहसीलदार आणि प्रशासनातील इतर वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात येते. असाच काहीसा प्रकार म्हसळा तालुक्यात देखील पाहावयास मिळत आहे. मागील काही वर्षांपूर्वी रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील घोणसे केळीची वाडी हे गाव आपत्तीग्रस्त दरड प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले असून या गावात प्रत्येक वर्षी पावसाळ्यात अनेक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचविले जाते. मात्र याच घोणसे येथील केळीची वाडी या गावच्या हद्दीत मागील काही वर्षांपासून जे.एम.म्हात्रे या कंपनीकडून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या विस्फोटकांचा वापर करून उत्खनन सुरू असल्याचे दिसून येते. याबाबत ग्रामस्थांकडे चौकशी केली असता समजले की माणगाव ते दिघी पोर्ट या दरम्यान होत असलेल्या राष्ट्रीय महामार्ग 753 फ या महामार्गाचे काम जे.एम.म्हात्रे या कंपनीकडून करण्यात येत असताना घोणसे येथे कंपनीचा प्लांट स्थापन करण्यात आला होता. तरी या प्लांटवर कंपनीकडून कच्चा माल तयार करताना सोबतच लागणारे दगड, माती आणि इतर साहित्यासाठी खाण तयार करण्यात आली होती. खाणीमध्ये खोदकाम करताना कंपनीकडून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या विस्फोटकांचा वापर केला जात असताना याबाबत म्हसळा तहसीलदार तसेच म्हसळा तालुक्यातील इतर प्रशासकीय अधिकारी आणि महसूल विभागाकडून कंपनीकडे विस्फोटकाबाबतचा परवाना असल्याचे सांगितले जात असे. मात्र याबाबत चौकशी केली असता समजले की कंपनीकडून अवैधरित्या विस्फोटकांचा वापर केला जात असे आणि यामुळे घोणसे केळीची वाडी या गावच्या हद्दीतील घरांना हादरे बसून अनेक घरांना तडा गेल्या असल्याचे दिसून येतात. तरी याबाबत म्हसळा तहसीलदार यांच्याकडे घोणसे केळीची वाडीमधील अनेक ग्रामस्थांनी वारंवार तोंडी तक्रारी देऊन सुद्धा तहसीलदार म्हसळा यांच्याकडून कोणत्याही प्रकारे कार्यवाही केली जात नाही. उलट या तक्रारीकडे तहसीलदारांकडून पूर्णपणे दुर्लक्ष केले जात असून कंपनीकडून तसेच शासनाकडून कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळत नसल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. तरी अखेर घोणसे केळीची वाडी येथील ग्रामस्थांनी दिनांक 20 डिसेंबर ते 2023 रोजी तहसीलदार म्हसळा यांना घोणसे केळीचीवाडी येथील जवळपास 36 कुटुंबांनी निवेदन सादर केले असून आजतागायत म्हसळा तहसीलदार यांच्याकडून ग्रामस्थांच्या तक्रारीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. तरी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीने या प्रकरणी लक्ष देऊन उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन तसेच म्हसळा तहसीलदार यांच्यामार्फत ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. तसेच घोणसे गावाशेजारी असणारे जे.एम.म्हात्रे कंपनीच्या दगडी खाणीमुळे ग्रामस्थांना होत असलेल्या नाहक त्रासाबद्दल कंपनीकडून योग्य ती नुकसान भरपाई ग्रामस्थांना मिळवून देण्यात यावी. तसेच जे.एम.म्हात्रे कंपनीने घोणसे येथे दरड प्रवण क्षेत्रामध्ये अवैधरित्या विस्फोटकांचा वापर करून उत्खनन केल्याप्रकरणी पर्यावरणाला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झाल्याने तसेच कंपनीच्या या मनमर्जी कामामुळे म्हसळा तालुक्यात एखादी आपत्ती घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी अशा या जे.एम.म्हात्रे कंपनीवर शासनाकडून दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सध्या घोणसे ग्रामस्थांकडून होत असलेली दिसून येते. कार्यकारी संपादक आसिफ खान, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.